आज प्रत्येक घरामध्ये रील स्टार आहे, प्रत्येक घरामध्ये कोण ना कोणतरी रील बनवतंय.
<chuckles> खरंय.
तर रील स्टारचं ही आयडिया कोणाची नेमकी रील स्टार?
माझा मित्र सुधीर कुलकर्णी.
उर्मिलाचे आई वडील म्हणून ओळखतात. सो ते खूप छान वाटतं त्यांना.
बरोबर
जी लोकं स्वप्न बघतात आणि स्वप्नांसाठी उभे राहतात त्या लोकांसाठी ही फिल्म आहे. कधी माघार घेऊ नका.
बरोबर
हा मेसेज मला वाटतो आपल्या फिल्ममधून लोकांपर्यंत.
बरं बरं.
माझ्याकडे एक जबरदस्त ब्रेकिंग न्यूज आहे. गृहिणी की जी घरात एकटीच असते, नवरा मुलं शाळेत गेल्यानंतर ती काय करते, तर ती रील्स करते आणि त्याच्यातून ती व्यक्त होते नाही का, की तिला काय काय करू वाटतं, स्वयंपाकाच्या काय रेसिपी ती त्यातून दाखवते. तो बच्चन साहेबांचा खूप मोठा फॅन आहे, त्याच्या सायकलला पुढं बच्चन साहेबांचे कटआउट्स लागलेले आहेत.
अरे वा. बरं बरं.
आणि कॅमेरामन, फाईट मास्टर, माझे फाईट मास्टर तर जॅकी जॉन्सन हे धनुष आणि विजय थलापतीचे फाईट मास्टर आहेत. अनेक फिल्म त्यांच्या त्यांनी केलेल्या आहेत.
क्या बात. मला वाटतं हे प्रत्येकाच्या आतली एक इच्छा आहे की प्रत्येकाला असं वाटतं की ह्यांचे रील बघितलं की आपल्याला पण सोशल मीडियावरती आलं पाहिजे. तुला काय वाटतं, तू फिरते सगळीकडे, तुझ्या फॅमिलीमध्ये म्हण किंवा समाजामध्ये म्हण, तुला काय कशा पद्धतीने एक वातावरण पाहायला मिळतं?
म्हणजे फॅन्ड्रीतला तो विलन असेल, जब्याच्या आईला आणि त्याला छेडतो, शेवटी जब्या मलाच दगड मारतो फिल्ममध्ये. म्हणजे
तर 14 नोव्हेंबरला मी पण विथ फॅमिली जाणार आहे नक्की 100%. तर मी आपल्या प्रेक्षकांनाही सांगेल सगळ्यांना की नक्की तुम्ही पण 14 नोव्हेंबरला जा. मित्रांनो नमस्कार, मेरा भारत सक्सेस स्टोरीचा आपला तिसरा एपिसोड आहे आणि आज एकदम विशेष म्हणजे रील स्टार हा जो पिक्चर आहे, आपण म्हणतो मराठी पिक्चर, बरोबर, आपल्या सगळ्यांना मराठी भाषेमध्ये, तर मराठी पिक्चर हा रील स्टार असा एकमेव मूवी आहे तो संपूर्ण जगभरामध्ये रिलीज होतोय. आणि अशा मूवीचे स्टारकास्ट, आपण हिरो आणि हिरोईन म्हणतो आपल्या सोप्या भाषेमध्ये, तर भूषण दादा आमचे मित्रच आहेत, भूषण पोपटराव मंजुळे आपल्या नागराज अण्णांचे भाऊ, तर ते आपल्यासोबत आहेत आणि उर्मिला जगताप, तर त्या हिरोईन म्हणून त्यांनी काम केलेलं आहे.
नमस्कार.
तर तुमचं स्वागत आपल्या ह्याच्यामध्ये.
Thank you.
thank you so much.
तर रील स्टारचं ही आयडिया कोणाची नेमकी रील स्टार?
माझा मित्र सुधीर कुलकर्णी, जो त्यानं ही फिल्म लिहिली, म्हणजे ह्याचं पहिलं टायटल जे होतं ते होतं रिसायकल.
रिसायकल.
रिसायकल. आणि ती फिल्म योगा डेवरती आधारित होती. आणि मागच्या एक 4-5 वर्षात मी स्वतःसाठी एक मुख्य भूमिका असणारा चित्रपट मी स्वतः लिहिलेली एक माझी गोष्ट मी ती पिच करत होतो अनेक प्रोड्युसर लोकांना.
बर
आणि त्यात असं व्हायचं की माझं बजेट त्यांना आवडायचं नाही किंवा ते जास्त व्हायचं, असं काहीतरी प्रकरण होतं.
बर.
पण ज्यावेळेस सुधीरला हे कळालं की मी इतका कष्ट घेतोय, मी माझ्या स्वतःला लीडमध्ये आणण्यासाठी मी प्रयत्न करतोय, तर तो मी नाही, सुधीर कुलकर्णीने ही गोष्ट लिहिली.
म्हणजे हे तुम्ही लिहिलेलं आहे थोडक्यात, हे पिक्चर लिहिलं आहे, लिहिली. बर
आणि मग तो म्हणला की रिसायकल नावाची अशी गोष्ट आहे आणि ती त्यातला एक नायक जो आहे तर तुझ्यासारखा असा रांगडा गावठी दिसणारा काळा सावळा माणूस आहे की जो आठवडी बाजारात जाऊन गृहोपयोगी वस्तू विकतो सायकलवर जाऊन.
बर बर बरं बरं म्हणजे पहिलं आपण बघायचो तसं गावागावाकडं.
हॉकर गावागावात बघायचं तसा. आणि <clears throat> मग त्यानं मला सांगितलं की असं असं. आणि नाळटूचं शूटिंग चालू होतं
हां ना, तुमचं अण्णांचं, बरोबर.
ना माळशेज घाटामध्ये अण्णांचं.
हां.
तर त्यावेळेस मला फोन आला एका माझ्या मित्राचा, शिव लोखंडे म्हणून, ते प्रोड्युसर पण आहेत आज. तर त्यांचा फोन आला की अरे भूषण, असं असं केरळची माणसं आहेत आणि त्यांनी मागच्या लॉकडाऊनमध्ये एक फिल्म केली होती अन्य नावाची, पण ती काही हिंदी फिल्म होती ती, त्यात अतुल कुलकर्णी लीडमध्ये होते.
बर बर
पण काही कारणास्तव ती फिल्म रिलीज झाली नाही.
बर
आणि मग त्यांचं म्हणणं होतं की, शिवचं म्हणणं होतं की ते आणखीन एक फिल्म करू इच्छित आहेत मराठीमध्ये.
बर. क्या बात.
आणि मला छान वाटलं की अरे ही संधी आहे आपल्यासाठी, आपण त्यांना एखादी गोष्ट ऐकवली पाहिजे. आणि कुठंतरी माझ्या डोक्यात ती गोष्ट होती, सुधीरने सांगितलेली की बाबा असा एक माणूस आणि अशी गोष्ट की जी योगा डेवरती आधारित आहे.
बर
आणि मग मला मुंबईला त्यांनी बोलवलं, सिमी सरांनी, सिमी जोसेफ, की या गोरेगावला आपण भेटू आणि मग तुम्ही नॅरेशन द्या गोष्टीचं, फिल्मचं.
बरोबर.
पण मला जाताना असं नेहमी म्हणजे सतत डोक्यात वाटत होतं की अरे काहीतरी कमी फिल्ममध्ये, म्हणजे काहीतरी त्या कॅरेक्टरला कॅरेक्टरायझेशन, काहीतरी अलंकारिक त्याचं ते जगणं असावं फिल्ममध्ये.
बरं.
म्हणून जाता जाता मला सुचलं. आणि त्याच्या अगोदर एक डोक्यात माझ्या गोष्ट होती की रील्स बनवणाऱ्या महिला, त्याच्यावरती एक फिल्म करणार होतो मी, स्क्रिप्ट लिहिणार होतो की गृहिणी की जी घरात एकटीच असते, नवरा मुलं शाळेत गेल्यानंतर ती काय करते, तर ती रील्स करते आणि त्याच्यातून ती व्यक्त होते नाही का, की तिला काय काय करू वाटतं, स्वयंपाकाच्या काही रेसिपी ती त्यातून दाखवते आणि तिला माहीत नाही की आपला कंटेंट काय, पण ती वेगवेगळं करत होते.
हां हां हां. बरं
अशी एक गोष्ट डोक्यात होती. पण जाता जाता मी म्हटलं की अरे हे भानुदासच जर रील्स बनवत असेल आणि तो त्या रील्स बनवण्याचा उपयोग त्याच्या वस्तू विकण्यासाठी करत असेल तर बाजारात तो बच्चन साहेबांचा, आणि हे पण एक इम्प्रोव्हायझेशन होतं. आणि मग मी त्यांना ह्या गोष्टीचं नॅरेशन देता देता माझ्या डोक्यात ते आलं की भानुदास जे कॅरेक्टर आहे माझ्या फिल्ममध्ये, तर तो रील्स बनवतो, तो बच्चन साहेबांचा खूप मोठा फॅन आहे, त्याच्या सायकलला पुढं बच्चन साहेबांचे कटआउट्स लागलेले आहेत आणि हे तुम्ही सगळं बघतच असाल आता टीजरमध्ये, ट्रेलरमध्ये दिसतं.
बरं. हां. अरे वा. बरं बरं. हो हो हो.
तर ते एक, आणि हे ऐकवल्यानंतर मग सरते शेवटी मला वाटलं हे रिसायकल नाही तर हे रील स्टार होऊ शकतं. आणि त्यांना अतिशय आवडलं की अरे कॅची टायटल आहे, असं पहिल्यांदा टायटल येते आणि रील्स बनवण्याची जी काही लागण झाली आजकाल समाजात सगळ्या, तर तो ऑडियन्स तर डोक्यात सगळ्यांच्या आमच्या होताच.
बरं. हं, हं, हं. बरं बरं.
त्यामुळे Reelstar हे टायटल सहजासहजी सगळ्यांच्या डोक्यात आणि मुखात असलेली गोष्ट आहे.
बरोबर, म्हणजे असा <clears throat> एकदम तोंडावरचा शब्द आहे रील स्टार.
तोंडावरचा.
आणि आज आपण बघतो की जसं <laughs> आपण म्हणतोय की घराघरात पुढारी आहेत आजच्या काळामध्ये बघतो आपण, बरोबर.
हो.
आपल्या महाराष्ट्रात बघितलं तर
ट्रू.
खरं खरं,
हे कमी आहेत, काय होतं आणि पुढारी जास्त झालेत,
ट्रू.
पुढारी जास्त झाले.
बरोबर का नाही? तर आजची परिस्थिती अशी आहे, तर सिच्युएशन मार्केटची पण अशीच आहे. तर आज प्रत्येक घरामध्ये रील स्टार आहे,
खरं खरं.
<chuckles> खरंय.
प्रत्येक घरामध्ये कोण ना कोणतरी रील बनवतंय.
ट्रू.
आज माझी छोटी मुलगी सुद्धा आत्ताच तिला नाद लागला रीलचा.
उर्मिला स्वतः रील स्टार आहे, ती दुबईत जाऊन रील्स बनवते.
<laughs> हा ना.
बापरे! हे काही आहे.
ती हा, आपण तरी
<laughs>
<laughs> रील स्टार.
महाराष्ट्रातले आहोत.
बरोबर बरोबर.
<chuckles>
तर ते आता रील स्टार किंवा रील स्टार बनणं, मला वाटतं हे प्रत्येकाच्या आतली एक इच्छा आहे की प्रत्येकाला असं वाटतं की ह्यांचे रील बघितलं की आपल्याला पण सोशल मीडियावरती आलं पाहिजे.
खरं. हा.
किंवा काय. आणि सोशल मीडियाचा जमाना आहे, तर रील्सचा लोक आणि आपले मराठी उद्योजकसुद्धा किंवा लोकसुद्धा चांगला फायदा घ्यायला लागले रील्सचा.
बरोबर.
म्हणजे रील्सला व्यवसायामध्ये रूपांतरित झालेलं आहे ऑलरेडी रील्सचं.
रील्स, हो हो.
ट्रू.
म्हणजे एखादं प्रमोशन असेल
हो हो.
खरंय खरं.
व्यावसायिकांचं असेल तर तिथं रील स्टारला बोलवलं जातं. इव्हन आपल्या भारतीय रिसॉर्टमध्ये आता आपण हे शूट करतोय, आमच्याकडे खूप रील स्टार येतात, पण त्यांचाही खूप बेनिफिट होतोय आम्हाला.
बरोबर.
वा.
आणि म्हणजे हा एक अर्निंग करण्याचं माध्यम झालेलं आहे आणि हे खूप चांगलं प्रोफेशन आहे.
ट्रू.
मी म्हणतो असं आपण काय लोक, काही लोक त्याला म्हणजे चुकीच्या पद्धतीने घेतात ॲक्च्युअलमध्ये मार्केटमध्ये, पण
येस.
खरंय
हे पुढे जाऊन हे खूप चांगल्या ह्याला रूप येईल, एक प्रोफेशनल पद्धतीने ह्याचं एक आणखीन चांगल्या पद्धतीने मला वाटतं हे देशामध्ये आणि सर्व्हिस सेक्टरमध्ये खूप चांगला हा इन्कम सोर्स होईल.
बरोबर.
आणि चांगलं ह्याच्यामध्ये जितक्या कमी वयामध्ये जितकं तुम्हाला व्हायरल होता येईल, म्हणजे रील लोकांच्या रील बघत बसण्यापेक्षा मला वाटतं लोकांनी स्वतःला कसं ह्याच्यामध्ये व्यवसायामध्ये आपलं रूपांतर करता येईल.
खरंय.
कारण आम्ही पण सोशल मीडियावरती असतो, मी स्वतः जास्त सोशल मीडिया यूज करत नाही, पण लोक म्हणतात आम्हाला सर तुमचं हे बघितलं ते बघितलं, पण मीच कधी ते यूज करत नाही, सगळं टीम ऑपरेट करत असते. पण हेच आपल्याला रील स्टारच्या माध्यमातून तुम्ही जे जसं तुम्ही हे करताय की पिक्चरला जे टायटल दिलं ते मला खूप आवडलं आणि एवढं तुमचं ते व्हायरल परत म्हणजे लक्षात नाही ठेवायला लागत नाव reel star, reel Star म्हणजे ते पटकन ह्याच्यामध्ये येईल.
Correct, correct.
तर उर्मिला, तुझा काय रोल आहे त्या ह्याच्यामध्ये रील स्टारमध्ये तुझा काय भूमिका आहे आणि काय तू म्हणजे काय काय म्हणून एक मेसेज दिलेला आहे तू त्याच्यामध्ये?
अनिता नावाची मी भूमिका केली आहे, भानुदासची बायको.
बर.
अनिता म्हणजे ब्युटी पार्लर चालवणारी एक बाई आहे, जी लग्नात जाऊन मेकअप करते, घरोघरी जाऊन मेकअप करते आणि तिचा स्वभाव खूप निरागस आहे, ती खूप शांत आहे.
बरं.
संघर्ष भानुदासचा एक वेगळा बाहेरच्या जगात चालू आहे, पण तिचा एक घरी बसून एक वेगळा संघर्ष चालू आहे. एक नवऱ्याला आधार देणारी बायको म्हणजे अनिता आहे.
अनिता, बर.
आणि अनिता म्हणजे तुम्ही टीजर बघितला असेल, टीजरमध्ये ती अशी थोडीशी जलस पण होते, कारण नवरा रील स्टार आहे आणि त्याला सगळ्या बायका, छान सुंदर सुंदर मुली त्याच्या फॅन्स आहेत.
बरोबर. <laughs>
आणि एक सीन पण असा आहे की एक मुलगी रील्स बघत असते याचे आणि तिला खूप छान वाटतं की अरे माझ्या नवऱ्याचे रील्स या मुली बघतात आणि कौतुक करतायत.
बरं बरं. हां.
तर घरी येऊन त्याला म्हणजे टीजरमध्ये दाखवलंय की आजकाल लय मुली पोरी तुमच्या रील्स बघत असतात. तर तो बोलतोय की इतकं छान निरागस ऐकायला येतं की बघणारच ना, कारण मी रील स्टार आहे. तर ती तशी आहे, म्हणजे ती साधी आहे, ती साधी असली तरी ती आजच्या विचारांची आहे.
हां. बर. बर.
म्हणजे तिला आज जे काही चाललंय त्या परिस्थितीत राहायचं नाहीये. तिला आपली मुलं मोठी झाली पाहिजेत, पैसे कमावले पाहिजेत, अशी ती मोठ्या विचारांची आणि एक खूप चांगल्या मनाची बाई आहे ती.
बरं, म्हणजे अनिता आणि भानुदास असं
हो.
येस.
तुमचं त्याच्यामध्ये नाव आहे. तर आता आपल्याला ह्या रील स्टारच्या ह्याच्यामध्ये तुम्ही जर हे बघितलं, म्हणजे तुम्ही सांगितलं जसं सायकलवरती तो विकतोय, वस्तू विकतोय, तो म्हणजे गृहोपयोगी वस्तू असतात का त्या?
हो, हो. वस्तू. आठवडी बाजारात. हां, गृहोपयोगी.
आठवडी बाजारामध्ये असतात.
हो, हो.
म्हणजे ते ते आजच्या काळात तुम्ही प्रेझेंट केलेलं आहे का थोडंसं इथून मागच्या काळामधलं केलेलं आहे प्रेझेंट, म्हणजे कधीचा आहे तो काळ?
नाही, नाही. आजच्याच काळातली ती सगळी गोष्ट आहे. कारण की इतकं सगळं आधुनिकीकरण होऊन पण की आज प्रत्येक वस्तू तुम्ही ऑनलाईन घरी मागवू शकताय.
हां. बरं.
पण आणखीनही कुठेतरी त्याच्या त्या गरिबीमुळे स्वतःच्या आणि इतर कुठल्या व्यवसायाचं साधन नसल्यामुळे त्याच्याकडे किंवा कमाईचं साधन नसल्यामुळे एक सायकल आणि काही 4-5 पिशव्यांना तो कुठून तरी वस्तू आणून होलसेलच्या वस्तू सायकलमध्ये पिशव्यांमध्ये भरून तो पंचक्रोशीत वेगवेगळ्या बाजारात विकतोय.
बरं.
पण तो आजच्याच काळातला आहे आणि तो इतर हॉकर जे आहेत आजकाल समाजातले त्यांचा तो प्रतिनिधित्व करतो.
आजच्या काळातला आहे. बरोबर, बरोबर. म्हणजे आपण आत्ता बघतो शहरांमध्ये, तो आता शहरांमध्ये तर ते आपल्याला काय बघायला मिळत नाही, पण अजूनही गावाकडे ती परिस्थिती आहे.
हं. मिळत आहे.
म्हणजे स्ट्रगल करणाऱ्या व्यक्तींकडे तुम्ही जे स्टोरी दाखवताय ते आपल्याला वाटतं की
हो, हो.
बरोबर.
आपण ज्यावेळेस खेड्यापाड्यांमध्ये जातो, आपलं पुणे, मुंबई, नाशिक असे जवळ 20, 50, 100 किलोमीटर सोडलं की ती परिस्थिती अजून सुद्धा आहे.
सोडलं की
अजून सुद्धा आठवड्याला बाजार भरतात, अजून सुद्धा रस्ता जाम होतो, आपण तिकडे कधी
बस.
हो, हो, हो.
गाडीने चाललेलो असतो,
हो.
करेक्ट.
तर ते दृश्य आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळतं. तर आता हे करत असताना समजा हे आपण बघतो तर एक आता आपण जनरली रील स्टार सोडून मी एक जनरल हे विचारतो उर्मिला तुला, की आपल्या समाजामध्ये ज्यावेळेस आपल्याला एक हिरोईन बनायचं असतं किंवा आता तू एक मराठी हे बरोबर का नाही, तर कलाकार आहेस, मराठी ह्याच्यामध्ये फॅमिलीमधले आहेस तू, तर एक जनरल क्वेश्चन माझ्या मनामध्ये आला म्हणून विचारतो मी, तर काय असतं म्हणजे ज्यावेळेस आत्ताची परिस्थिती काय वाटते तुला, तुझ्या समाजामध्ये फिरते किंवा काय, तर हे कलाकार म्हणून किंवा एक हिरोईन म्हणून करिअर करणं किंवा एक मुलीने, तर आजच्या ह्या परिस्थितीमध्ये कसं बघितलं जातंय किंवा काय आजचा तुला काय वाटतं, तू फिरते सगळीकडे तुझ्या फॅमिलीमध्ये म्हण किंवा समाजामध्ये म्हण, तुला काय कशा पद्धतीने एक वातावरण पाहायला मिळतंय?
हो, हो. सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतं, की जेव्हा ॲक्टर बनायचं असतं तेव्हा खूप मेहनत आहे आणि आजकाल सगळ्यांनाच वाटतं, की आपण मोबाईलवर छोटं काहीतरी बनवलं, की आपण फेमस होतो आणि मग नंतर ॲक्टिंग करू शकतो.
हां.
तर हे इतकं साधं आणि सोपं नाही वाटत मला.
नाही, नाही.
हां.
सुरुवात माझी शोज असतात, गणपतीचे शोज म्हणा, पथनाट्य म्हणा, तिथून सुरुवात झाली आहे.
बरं, बरं.
आणि घरचं वातावरणच म्हणजे शेती करणारे आई-वडील आणि काहीच म्हणजे संबंधच नाहीये फिल्म इंडस्ट्रीचा.
हं, हं. बरं. बरं.
पण मला आवड होती. पण प्रॉब्लेम असा की आपल्या ओळखीचं कोणी नाहीये ना, आपल्याकडे इतके पैसे आहेत की आपण आपल्यावर फिल्म बनवूया. आपले आई-वडील इतके साधेसुधे आहेत, ज्यांचा काही संबंध नाही या फिल्म चा, किंवा आपली मित्रमंडळी आपल्यासारखेच आहेत.
बरं.
हं, हं.
सो मला असं झालं की आता सुरुवात कशी करायची? तर मी पथनाट्य आणि गणपतीचे शोज केले आणि जेव्हा कळलं की आपल्यात खूप काही गोष्टी करायच्या बाकी आहेत. एक गाणं केलं होतं मी, पुण्यामध्येच गाणं केलं होतं आणि पैसे देऊन केलं होतं ते. आणि त्यांचं असं होतं की पैसे दे मग तू हे गाणं केल्यानंतर तुला खूप चांगली चांगली मोठी मोठी कामं मिळतील.
म्हणजे तू पैसे दिले होते?
मी पैसे
हो.
म्हणजे उलट असतं, लोक स्टारला पैसे देतात.
दिले होते आणि माहिती नव्हतं ना आधी की पैसे आपल्याला द्यायचे नसतात, घ्यायचे असतात.
हो हो बरोबर. <laughs> बरं.
सो नवीन-नवीन काय मला माहितीच नव्हतं.
हो.
सो काय-काय जमा करून ते मी पैसे दिले आणि त्यानंतर ते गायब झाले लोकं. आणि मग मला असं झालं की अरे गाणं केल्यानंतर काहीच फायदा नाही झाला त्याचा. ॲक्टिंग करणं आणि गाणं करणं आणि त्यावेळी <chuckles> आयटम सॉन्ग वगैरे खूप व्हायरल व्हायचे आणि मिळायची कामं
व्हायरल व्हायचे.
किती वर्षापूर्वीची गोष्ट आहे?
त्यांना. म्हणजे 7-8 वर्ष झाली त्याला.
क्या बात है! बरं.
सो माझा सगळ्यात मोठा गैरसमज झालेला होता, तो तुटला. म्हटलं की नाही, ॲक्टिंग अशी नाही होत, म्हणजे गाण्याने ॲक्टिंग नाहीच करू शकत. मग एक अँकरिंगचा शो केला. त्या अँकरिंगच्या शोमध्ये मला भाषेबद्दल थोडंसं बोलण्यात आलं. मला असं वाटलं की आपल्याला खूप शिकायचं आहे आणि त्यानंतर मी 5-6 महिने व्हॉट्सअप बंद केलं, सोशल मीडिया बंद केलं, वाचन सुरू केलं, फिल्म्स बघायला सुरुवात केल्या, इंटरव्ह्यूज बघायला सुरुवात केली आणि ठरवलं की मुंबईत जाऊया आपण आणि करूया, बघूया काय होतंय.
क्या बात है! हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि मग ऑडिशन्स द्यायला सुरुवात केली आणि आज इतके वर्ष मला असं वाटतं की ॲक्टर म्हणून हा स्ट्रगल कधीच संपणार नाहीये. म्हणजे आज जर मी रील स्टार केली आहे तर अजून असं वाटतं की आता या या धाटणीची मला भूमिका मिळाली पाहिजे, मला हे पण करायचंय, मला ते पण करायचंय.
हं, हं.
सो हे खूप अवघड आहे आणि मला असं वाटतं की वेळ द्यायला हवा, म्हणजे पेशन्स खूप लागतात.
बरं. हं, हं, हं.
मी आत्ता या 2-3 वर्षांमध्ये पेशन्स ने चालली आहे, कारण मला माहिती आहे माझं काम चांगलं आहे, मी आत्मविश्वास ठेवते आणि मी वेळ देऊ शकते. सो पेशन्स महत्त्वाचा आहे. मला एवढाच मेसेज द्यायचा आहे.
फॅमिलीचा पूर्ण सपोर्ट मिळाला तुला ह्याच्यामध्ये सुरुवातीपासून?
आधी नव्हता, पण आधी नव्हता या कारणामुळे, कारण त्यांना असं व्हायचं की आपण आपलं काहीच इंडस्ट्रीशी संबंध नाही, कुणीच नाहीये, कुठे जाऊन फसली नाही पाहिजे.
हं. बरोबर. बरोबर.
त्यांचीही चुकी नव्हती, पण त्यांना मी दाखवलं की मी काम करतीये, लोकांपर्यंत पोहोचतीये आणि त्यांना ते आवडलं.
हं, हं, हं.
आणि आज गावात असं झालंय की त्यांना इतकं प्राऊड फील होतं, आज उर्मिलाचे आई वडील म्हणून ओळखतात.
बरं.
सो ते खूप छान वाटतं त्यांना आज.
बरोबर. नाही, बरोबर. मग ही तुझी कितवी फिल्म आहे? कसं म्हणजे काय?
ही माझी 12वी 13वी फिल्म आहे.
रील स्टार. अरे वा!
हो हो.
आणि रिलीज किती झाल्या?
रिलीज 5-6 झालेले आहेत. बाकी 2-3 दोन फिल्म्स माझ्या पुढच्या वर्षी होणार आहेत रिलीज आणि 2 तर मला असं वाटतंय की नाहीच होणार आहे, <chuckles> ज्या नवीन नवीन मी आधी केल्या होत्या.
बरं. बरोबर. बरं. Yes, yes. तर आता आपण थोडंसं भूषण दादांना हे करूयात. तसं तुम्हाला सांगितलं की भूषण दादांचा तर खूप दांडगा अनुभव आहे पिक्चरच्या बाबतीत म्हणायला गेलं तर. आपल्या नागराज अण्णांचे सख्खे भाऊ आहेत ते.
हो.
त्यांनी खूप सगळ्याच गोष्टी बघितलेल्या आहेत, सगळ्या जवळजवळ केलेल्या आहेत आणि ते स्वतः ह्याच्यामध्ये स्वतः ॲक्टर म्हणून ते पहिल्यांदाच ते समोर येत आहेत. डिरेक्शन त्यांनी बरंच केलेलं आहे सोबत खूप सारं. रायटरही ते खूप छान आहेत. म्हणजे आमचे ते एकदम जवळचे मित्र आहेत ते.
बायोपिक करतायत ते आमच्या याच्यासोबत, तर त्यांनी ते लिहायला घेतलेली आहे. तर आमची जवळचे खूप चांगले रिलेशन आहेत. तर तुमचा काय एक्सपिरियन्स आहे की आपल्या म्हणजे ह्याच्या फर्स्ट टाईम आता ॲक्टिंगमध्ये तुम्ही आलेले आहात आणि कसं बघताय तुम्ही आता इथून पुढचा काळ कसा बघताय?
म्हणजे आजवर मी पिस्तुल्यापासून माझ्या ॲक्टिंगचा प्रवास सुरू आहे. म्हणजे जी अण्णांची पहिली शॉर्ट फिल्म होती त्यात एक छोटा कॉन्स्टेबलचा रोल केला होता.
पिस्तुल्या, बरं.
आणि फिल्मचं तर आपल्याला म्हणजे गावाकडून आलेला मी मुलगा आहे, सोलापूर जिल्ह्यातल्या करमाळा तालुक्यातला मी आणि जेऊरला लहानाचा मोठा झालो. व्हिडिओ सेंटरमध्ये 1 रुपया देऊन जे काही पत्र्याच्या खोलीत पिक्चर बघायचा कार्यक्रम असायचा, तिथपासून हे सिनेमानं मला गारूड घातलेलं आहे, नाही का. त्याचा एक खूप मोठा मी चाहता आहे. सिनेमाने जगणं पण शिकवलं, चांगलं वागायला शिकवलं सिनेमाने. म्हणजे असं काही संस्कार कुणी गावाकडच्या अशा अशिक्षित कुटुंबातून आलेल्या पोराला फिल्ममधून कसं चांगलं वागायचं, हिरो कसा हिरोईनला वाचवतो किंवा त्यातले भावनिक सीन असतील त्यातून घडत गेलो. आणि हा प्रवास म्हणजे आज तुम्ही बघताय की मला तसं फार असं स्ट्रगल करावं लागलं नाही फिल्म लाईनमध्ये यायला, जितकं अण्णांना करावं लागलं.
बरं. हां, हां.
म्हणजे अण्णांनी शॉर्ट फिल्म केली, पिस्तुल्या केली, नगरला ॲडमिशन घेऊन त्यांनी खूप कष्टानं त्या शॉर्ट फिल्म केल्या 1-2, त्यातनं पिस्तुल्या नॅशनल अवॉर्ड भेटलं. त्याच्यानंतर पण मुंबईत त्यानं झीमध्ये काम नोकरी केली 2 वर्ष.
बरोबर.
पण मी पोलीसमध्ये होतो त्यावेळेस, हां, पोलीस कॉन्स्टेबल होतो.
क्या बात है! अरे वाह!
हां, आणि मी मग हे सगळं जवळून बघताना मला पण असं झालं की यार कुठेतरी आपल्याला म्हणजे अण्णांनी केलेल्या एक 25,000 केलेल्या शॉर्ट फिल्मला नॅशनल अवॉर्ड भेटले आणि तिचं दबंग बरोबर जी काय पहिली सलमान खानची दबंग आहे त्याच्याबरोबर ती स्क्रीनिंग झालं आणि सोनाक्षी सिन्हा आणि अण्णांनी एका सोफ्यावर ते बसले होते.
हां, हां, हां. क्या बात है! क्या बात है!
आणि मला वाटलं की यार हे खूप सुंदर क्षेत्र आहे की आपल्याला इथं मोठं होण्याची संधी आहे.
बरं.
आणि हे करता करता की अण्णांचा भाव असल्यामुळे सहजच भूमिका भेटत गेल्या. म्हणजे फॅन्ड्रीतला तो विलन असेल, जब्याच्या आईला आणि त्याला छेडतो, शेवटी जब्या मलाच दगड मारतो फिल्ममध्ये, म्हणजे तो लागतो कॅमेराला पण तो मारलेला आहे मला, आणि ते वेगळ्या अर्थानं, रूपक अर्थानं तो बघणाऱ्यांना मारलेला आहे.
बरोबर. हां, हां, हां.
तिथून मग सैराटमध्ये एक छोटा रोल, आबा नावाचं कॅरेक्टर होतं माझं सैराटमध्ये.
हां, सैराटमध्ये, बरोबर.
मी आर्ची परशाचा शेवटी नाही का तिथं चहा पितो आकाशकडून घेऊन.
<laughs> बरोबर.
तिथून मग घरबंधू बिर्याणी असेल, जूनमध्ये तो मुस्लिम रोल केला रजियाचा नवऱ्याचा. आणि ह्या सगळ्यातून मी बघत होतो, बच्चन साहेबांना जवळून बघितलंय, आर्ची परशा, सल्या बाळ्या ह्यांचं तर सगळ्यांचं कास्टिंग मी केलेलं आहे. आपला अंकुश गेडाम, ज्याला बेस्ट डेब्यूट भेटलं फिल्मफेअरचं झुंडला, सलमान खानच्या हातानं त्याला ती ट्रॉफी देण्यात आली.
हं, हं.
म्हणजे हे सगळं मी बघतोय आणि मला हे निश्चितच वाटणं साहजिकच आहे की आपण लीडमध्ये असावं.
बरोबर.
आणि मग ती गोष्ट जी होती की कुठंतरी मॅनिफेस्ट करणं किंवा <clears throat> सतत मनात इच्छा असणं, आणि आत्ता सध्या असा काळ आहे की तुम्ही दिसता कसे ह्याला महत्त्व नाही, तुमच्या अंगात किती कला आहे तर आणि तुम्ही ते कन्व्हिक्शन केलं तर तुम्ही किती ताकदीनं कन्व्हिक्शन करताय तर ते तुम्ही दिसू शकता.
कला, बरोबर, बरोबर.
आणि हे मला खूप आधी कळालं होतं की अरे जव्यासारखा हिरो आपल्या अण्णांच्या हातून घडतोय आणि त्याला नॅशनल अवॉर्ड भेटतोय. तर ही गोष्ट होतीच की फिल्मला रंगरूप आणि तुम्ही दिसताय कसे हे महत्त्वाचं नाही, तुम्ही काय लिहिताय आणि ते कसं प्रेझेंट करताय हे महत्त्वाचं.
बरोबर बरोबर.
आणि त्यातूनच आज मी म्हणजे माझं स्वप्न पूर्ण होतं. 14 तारखेला फिल्म रिलीज होते, 14 नोव्हेंबरला, की Reelstar नाव आहे माझ्या फिल्मचं. आणि हा सगळा कारभार.
बरोबर.
<chuckles>
मला वाटतं तुमच्यासोबत रील स्टारमध्ये तुम्ही लीड ॲक्टर तर आहातच आणि एक अजून एक मुख्य भूमिका आपल्याला पाहायला मिळते प्रसाद दादा ओकची, प्रसाद दादा.
हो. हो हो प्रसाद.
तर त्यांचं काय, म्हणजे काय रोल आहे त्यांचा त्याच्यामध्ये, काय आहे?
प्रसाद दादा फिल्ममध्ये एक निर्भीड पत्रकारिता करणारा एक पत्रकार आहे.
बरं.
त्यांचं नाव फिल्ममध्ये सुमित राणे असं आहे.
बरं.
आणि म्हणजे तुम्ही पत्रकार म्हटलं की तुम्हाला जरा लेखणी आणि वही पेन घेऊन नाकाच्या समोर चालणारा माणूस असं तुम्हाला डोळ्यासमोर चित्र येत असेल, पण तसं नाही.
हां, बरोबर.
हा पत्रकार प्रसंगी फाईट पण करतोय, मारतोय, ॲक्शन करतोय.
अरे अरे वा.
म्हणजे हे पहिल्यांदा तुम्हाला बघायला भेटेल की तो एक म्हणजे त्यांचा डायलॉग आहे की सामान्य माणूस जर पेटून उठला तर नाही का व्यवस्थेची तो वाट लावतो थोडक्यात, आणि सामान्य माणसाचा लढा हे फिल्मचं टॅगलाईन आहे. तर हे सगळं शिकवणारा म्हणजे आयुष्यात कुणीतरी रस्ता दाखवणार, म्हणजे तुम्ही तुम्ही भोगताय, तुम्ही जे सहन करताय तर हा अन्याय आहे हे सांगणारं पण कोणीतरी लागतं. कारण की तुम्ही इतकं ते तुमचं यूज टू होऊन गेलाय तुम्ही की तुम्हाला माहीतच नाही की अरे म्हणजे आपल्याला सरकारी योजना असतात हे सुद्धा अजून आपल्या समाजात खाली माहीत नाही की आपण या देशाचे कोणतरी लागतो आणि आपल्याला काहीतरी मदत होऊ शकते.
बरं. पोचत नाही.
तसा तो भानुदास आहे. त्याला वाटतं की अरे हे दुःख माझ्याच वाट्याला आलं तर हे मलाच भोगायचं आहे किंवा माझ्यावर अन्याय झाला तर तो मलाच टॅकल करायचा. पण तसं नाही ना, त्याला पत्रकार पण समाजात असतो, तुम्हाला लागलं तर डॉक्टर असतो. त्या पद्धतीनं हा जो सुमित राणे आहे तो एका अन्यायाच्या विरुद्ध वाचा फोडणारा माणूस आहे.
बरं बरं. आणि आता भूषण दादा, तुम्ही बरेच वर्ष झालं अण्णांसोबत काम करताय, तर आपण बघतो मराठी फिल्म इंडस्ट्री आणि म्हणजे एक काय म्हणतात आपण लोकल ह्याचं जर बघितलं आपण, आता बॉलिवूड तर समजा नॅशनली आहे, पण आपण बघतो की साऊथमध्ये साऊथचे तामिळचे हिरो हिरोईन ते त्यांचे पिक्चर आपल्या काय म्हणतात 200 कोटी, 500 कोटी, 1000
हो. <chuckles> 1000 कोटी.
<chuckles>
कोटी, बरोबर.
<chuckles> हो
म्हणजे तिकडं त्या राज्यांकडे पैसा तेवढा बघितलं तरी इंडस्ट्री नाही आहे, पण तरी ते म्हणजे त्या लेवलला त्यांचं काम असतं किंवा त्या गोष्टी होतात.
नाही.
हो,
पण मला वाटतं महाराष्ट्रात आपला एवढा पैसा आहे, म्हणजे एवढी सगळी सधनता आहे, तर आपली इंडस्ट्री, मराठी इंडस्ट्री एवढी का नाही आहे?
खरंय खरंय खरं.
म्हणजे काय वाटतं तुम्हाला? काय रिअल गोष्ट सांगा, म्हणजे खरं खरं आपल्या प्रेक्षकांना कळू द्या की काय कमी आहे, किंवा साऊथच्या लोकांमध्ये काय असं की बाबा ते पिक्चर 100, 200, 500 कोटी करतायत, 1000 कोटी करतायत आणि आपले एखादीच फिल्म तिथं पोचते क्वचितच 10-5 वर्षामध्ये एखादी बघायला मिळते किंवा तेवढ्या पट्टीमध्ये होत नाही.
खरं.
तर खरं कारण आम्हाला कळू द्या की काय नेमकं याच्या मागचं.
तुम्ही जसं म्हणाल तसं की महाराष्ट्रात पैसा आहे, प्रोड्युसर पण आहेत आणि त्यांची म्हणजे ते दानशूर पण आहेत आणि त्याच पातळीवरती तुमच्याकडं म्हणजे महाराष्ट्रात जितकं साहित्य समृद्ध आहे तितकं अन्य राज्यात म्हणजे कर्नाटक सोडलं, पश्चिम बंगाल सोडलं तर सगळ्यात त्या लेवलचं आपलं साहित्य आहे.
बरं. बरं.
महाराष्ट्रीयन जे काय आपलं कथा, कादंबऱ्या, कविता आहेत तर त्या खूप त्या तोडीच्या आहेत.
बरं बरं.
आणि तुम्ही बघितलं असेल की भारतात सगळ्यात अग्रगण्य राज्य म्हणजे अन्यायाला वाचा फोडणारं राज्य म्हणजे महाराष्ट्र आणि पश्चिम बंगाल.
महाराष्ट्र, बरोबर आहे, बरोबर आहे.
इथे अनेक महापुरुष घडून गेले आणि खूप मोठे नेते पण घडले.
पण ह्याच्या मागं, फिल्मच्या मागे, म्हणजे हे थोडंसं वादग्रस्त विधान आहे माझं की महाराष्ट्र म्हटलं तर महाराष्ट्रात मराठी इंडस्ट्री टॉपला पाहिजे होती.
पाहिजे ना, तेच म्हणतो.
पाहिजे होती, पण ह्या महाराष्ट्राच्या जमिनीवर बॉलिवूड छाताडावर बसले आपल्या.
काय काय म्हणजे चुकतंय कुठं आपलं?
आणि त्यामुळे तुम्ही अन्य राज्यात बघा की तिथं त्यांच्या रिजनल लँग्वेजमध्ये फिल्म बनवून ते आज 1000-2000 कोटी करतायत.
तुमचं म्हणणं आहे महाराष्ट्राच्या छाताडावर बॉलिवूड बसलंय म्हणून म्हणून
बॉलिवूड बसले आणि आपणच मोठं केलंय त्यांना. म्हणजे तुम्हाला तुम्हाला म्हणजे इथं प्रत्येक बसलेल्या आपल्या सभागृहातल्या माणसांना तुम्ही विचारलं तर त्यांना मराठी कलाकार माहीत नाहीत, पण हिंदी ते 10-100 सांगतील तुम्हाला.
हा हा, बरोबर बरोबर
तर त्याचं कारण की तुमच्यावर त्यांनी जे काय टेक्निकली तुमच्यावर जे काही प्रभाव तुम्ही त्या फिल्मने तुमच्यावर सोडला होता, तसंच आता साऊथ त्यांच्या पुढे निघून गेले.
बरोबर.
आणि तुम्ही म्हणताय ना तर सगळं आहे, पण कमी आहे ती विजनची. तुमचा एक दृष्टिकोन खूप पॉवरफुल पाहिजे फिल्म बनवताना. म्हणजे विजन नाही, विजन नाही.
म्हणजे विजन विजन नाही असं तुम्ही म्हणताय आपल्या म्हणजे डिरेक्टर लोकांकडे म्हणताय का तुम्ही? विजन कोणाला असलं पाहिजे?
म्हणजे अण्णांकडं म्हणजे आता 100 कोटी जर मराठीत बघितली एकच फिल्म आहे, जे काय 100 कोटीचा आकडा पार केला, तर काय तुम्हाला प्रेझेंट करायचं आणि ते कशा पद्धतीने प्रेझेंट करायचं हे डिरेक्टर ह्याला सर्व म्हणजे मेन माणूस डिरेक्टरला विजन पाहिजे.
बरोबर. डिरेक्टरला विजन पाहिजे.
म्हणजे तुम्ही आता साऊथला बघितलं असेल की एका माशीवर फिल्म बनवली SS राजामौलीनं, मक्खी मक्खी नावाची फिल्म.
बरोबर. मक्खी.
नक्की.
हां, आणि म्हणजे ते विजन तर किती म्हणजे त्यांना एका पत्रकाराने किंवा कोणीतरी सहज विचारलं होतं की वो तो छोटी फिल्म थी तो बाहुबली को बहुत आपको तकलीफ हुई होगी. पण ते म्हणाले नाही, नाही म्हणला, उलट त्या फिल्मला मला त्रास जास्त झाला.
हा
आणि तुम्ही कलाकार म्हणून तुम्ही प्रत्येक गोष्ट तुमच्यासाठी तेवढीच महत्त्वाची पाहिजे. तुम्ही त्या गोष्टीचा तितका आदर केला पाहिजे. म्हणजे ती माशी असो किंवा डायनासोर असो, ती तुम्ही तेवढी प्रेझेंट करताना तुमचं विजन पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि मी तेच म्हणतोय की पैसा आहे, सगळं आहे, पण तुम्ही म्हणजे पुस्तकं आहेत तुमच्याकडे, लायब्ररी आहेत, पण तुम्ही कलेक्टर होऊ शकत नाही. तर त्याच्या मागं तुमची बैठक पाहिजे, तुमचा अभ्यास पाहिजे,
हा.
बरोबर.
हे महत्त्वाचं.
तर तेच आपली इंडस्ट्री वाढली पाहिजे. प्रत्येक मराठी माणसाला वाटतं, तर मी सांगेल प्रत्येक मराठी माणसाला, जसं मी पण आहे, तर आपण सगळ्यांनी कॉन्ट्रीब्यूट केलं पाहिजे.
हो
आपण जितकं कॉन्ट्रीब्यूट करेल, आपण मराठी पिक्चर जेवढे बघायला प्राधान्य देईल, तितकी इंडस्ट्री वाढणार आहे.
हो हो
बरोबर.
तर 14 नोव्हेंबरला मी पण विथ फॅमिली जाणार आहे नक्की 100%.
<laughs>
वाह!
तर मी आपल्या प्रेक्षकांनाही सांगेल सगळ्यांना की नक्की तुम्ही पण 14 नोव्हेंबरला जा, आपल्या मराठी चित्रपटांना सपोर्ट करा. आपल्यालाही आपली इंडस्ट्री पुढे घेऊन जायची आहे आणि कुठंतरी आपल्याही त्या लेवलला आपली इंडस्ट्री, मराठी फिल्म इंडस्ट्री गेली पाहिजे.
येस.
हे आपल्या सगळ्यांना सगळ्यांना मिळून आपल्याला काम करायचं आहे.
हो
तर आत्तापर्यंत झालेले जे काही मराठी पिक्चर असतील आपल्याला प्रेक्षकांनी बघितलेले आहेत आणि हा रील स्टार आहे आपला, तर काय वेगळे पण काय आहे?
हो हो
काय वाटतं, काय सांगाल?
निश्चितच विषयाचं वेगळं पण आहे, कारण की रील्स बनवणाऱ्या व्यक्तीवर नाही का ही पहिल्यांदा फिल्म येते, पहिली फिल्म आहे ही, म्हणजे
बरोबर. नवीन पहिली फिल्म आहे ही.
रील्स बनव म्हणजे विषय वेगळा आहे थोडक्यात.
रील स्टार. हां, एक्झॅक्टली.
विषय वेगळा आहे. म्हणजे रील्स स्टार जो रील्स बनवतोय आणि तो तुम्हाला इंडियात मला नाही वाटत की आत्ता टिकटॉक आल्यापासून, टिकटॉक तर बॅन आलं, परत तुम्ही इन्स्टा वगैरे इकडे तिकडे रील्स बनवताय, पण आत्तापर्यंत रील्स वरती फिल्म नाही आली, रील स्टारवरती नाही.
फिल्म आले म्हणजे जेव्हा याचा विषय हा लोकांचा.
हे तर खूप वेगळेपण आहे. आणि दुसरी गोष्ट की ही फिल्म जी आहे ती जरी सुधीर कुलकर्णींनी लिहिली, मी आणि सुधीर कुलकर्णी त्याचं म्हणजे जे काय ढाचा त्याचा आहे तो तो रचला होता आणि त्याची पटकथा आणि संवाद रॉबिन सर आणि सुधीर कुलकर्णी यांनी लिहिली.
बर. बर.
पण ह्या मागच्या ह्या कथेला एक्झिक्यूट करणारी लोक, तिला साकार रूप पूर्ण देणारी लोक ही केरळची आहेत.
बर. अरे वा,
म्हणजे टेक्निशियन सगळे, डिरेक्टर केरळचे आहेत, एडिटर केरळचे आहेत, कॅमेरामन, फाईट मास्टर. माझे फाईट मास्टर तर जॅकी जॉन्सन हे धनुष आणि विजय थलापतीचे फाईट मास्टर आहेत. अनेक फिल्म त्यांच्या त्यांनी केलेल्या आहेत.
क्या बात है.
पुन्हा त्या लेवलचे आहेत.
म्हणजे त्या लेवलची फाईट बघायला मिळेल विजय थालीपतींची जी.
हो हो हो.
<laughs>
आणि आपले जे विनू थॉमस म्युझिक डायरेक्टर फिल्ममध्ये त्यांनी 3 गाणी केली.
बर.
तर ते दृश्यम जो की साऊथमध्ये केरळमध्ये खूप गाजली फिल्म ती मोहनलालची, त्याचाच रिमेक आपल्याकडे झाला हिंदीमध्ये, तर त्याचे म्युझिक डायरेक्टर ते आहेत.
हां. बरोबर बरोबर. बर.
एक गाणं माझा मित्र शुभम भट जो की AR Rahman साहेबांकडे 6 वर्ष झालं तो त्यांना असिस्ट करतो, त्याने एक गाणं केलेलं आहे.
हम्म. बरोबर.
म्हणजे ही फिल्म का बघावी, मराठी फिल्म असली तर ही का बघावी तुम्ही, तर कारण की ही खूप छान टेक्निकल लोकांनी बनवलेली आहे. मराठीतले आपले सगळे दिग्गज कलाकार माझ्याबरोबर आहेत. मी जरी नवखा असलो, फर्स्ट टाइम मी लीडमध्ये असलो, उर्मिला आहे, उर्मिलाचा पण खूप सुंदर अभिनय फिल्ममध्ये आहे की एक तुम्ही आता तिला बघत असाल, ती दिसायला इतकी सुंदर आणि ग्लॅमरस दिसते आत्ता, पण फिल्ममध्ये ती 2 लेकरांची आई दाखवली तिला, तर
बर. बरं.
हं, हं.
अरे
ते एक तिचं वेगळं पण आहे. आणि ती आपल्या ह्याच भागात लहानाची मोठी झालेली, जेजुरी वगैरे, तर तिनं हे सगळं बघितलेलं आहे. जो काही कारभार असतो म्हणजे गरिबीतून एक एक रुपया शिल्लक ठेवून नवऱ्यासाठी बाईक घेण्याला त्याला मदत करणं, मग तिनं ते खूप छान साकारलंय. तुम्ही तिला गाण्यात बघत असाल, ती जी बोलली आहे गाण्याच्या सुरुवातीला नाही का, मला आज लय भारी वाटतंय, तर ते खूप व्हायरल झाले.
बर.
खूप जणांनी फोन करून आम्हाला सांगितलं की अरे खूपच छान अभिनय झालेला आहे.
बरोबर.
अजून तर म्हणजे हे तुम्हाला सगळं आवडतंय, म्हणजे एक आत्ता टीजर आणि 2 गाणी आणि एक ट्रेलर आलेला आहे, तर तुम्ही निश्चितच महाराष्ट्राला आवडलाय, सगळ्यांनी त्याला लाईक केलंय.
बरोबर.
तर तुम्ही ह्या सगळ्याच काय छोटे छोटे आम्ही तुम्हाला टीज करण्याचा कार्यक्रम केला आहे गाण्यातून आणि टीजरमधून, तर तुम्ही तो थिएटरपर्यंत येण्यासाठीच आम्ही केलेला आहे. तुम्ही नक्कीच चित्रपटगृहात मला तर वाटतं की खूप मोठ्या प्रमाणात प्रेक्षक ह्याला साथ देतील.
बरोबर. नाही नाही, 100%. आणि जशा पद्धतीने वातावरण बदलतंय आपण बघतोय, तर नक्कीच सगळेजण येतील.
हो.
तर पिक्चरच्या एज जर आपण समजा एक बघितला असं काय 2.5-3 तासाचा पिक्चर असेल, तर लोक काय सोबत घेऊन जातील, मेसेज काय घेऊन जातील सोबत, काय वाटतं तुम्हाला, लेसन काय घेऊन जातील?
मला वाटतं की स्वप्न बघितली पाहिजेत आणि <clears throat> जी लोकं स्वप्न बघतात आणि स्वप्नांसाठी उभे राहतात त्या लोकांसाठी ही फिल्म आहे. कधी माघार घेऊ नका.
बरोबर.
हा मेसेज मला वाटतो आपल्या फिल्ममधून लोकांपर्यंत पोहोचवेल.
बरं, म्हणजे मोठी स्वप्न बघितली पाहिजे
मोठी
एक्झॅक्टली.
आणि गिव्हअप नाही केलं पाहिजे,
गिव्ह अप नाही केलं पाहिजे.
अन्यायाविरुद्ध पण.
येस.
अन्यायाविरुद्ध लढा दिला पाहिजे. बरं.
एक्झॅक्टली. कारण गोष्टच अशी आहे की सामान्य माणसाची असामान्य गोष्ट. सो ही एका कॅटेगरीला धरून चालणारी गोष्ट नाहीये. म्हणजे प्रत्येक वर्ग बघू शकतो. म्हणजे सामान्य माणूस बघू शकतो. कुठलाही, म्हणजे कितीही श्रीमंत असला, कितीही गरीब असला.
हो, लढ्याची गोष्ट आहे.
हां, सो
सामान्य माणसांच्या असामान्य लढ्याची कहाणी असं.
लहान मुलांना सुद्धा,
हो, लहान मुलापासून.
आहे, आहे. त्यामुळे कुणीही जा.
लहान मुलांनी सुद्धा आलं पाहिजे ह्या फिल्मला असं.
एक्झॅक्टली. फॅमिली फिल्म आहे. सो भरपूर काही गोष्टी घेण्यासारख्या आहेत त्यामधून.
बरोबर, कारण आपण बघतो की बाबा मनोरंजनासोबत एड्युटेनमेंट म्हणजे काहीतरी त्यातून मेसेज मिळाला पाहिजे
हं, हं, हं. हो. नक्कीच.
डेफिनेटली.
आणि तो मेसेज नक्कीच एक प्रत्येकाला एक उमेद जागी झाली पाहिजे प्रत्येक आपल्या प्रेक्षकांना की बाबा मला या आयुष्यात माझी आत्ता परिस्थिती जरी डाऊन असली किंवा मी आत्ता जरी संघर्षामध्ये जरी असलो तरी मला आयुष्यामध्ये काहीतरी मोठं अचीव
खरं आहे. हो. फाईट करणारी.
बरोबर.
करायचं आहे, ते ही भावना नक्कीच सगळ्यांना ह्या चित्रपटातून जाईल. आणि ते सगळ्यांनी मला वाटतं जसं मी विथ फॅमिली येणार आहे
हो.
वाह!
नक्कीच दादा, तर सगळ्या प्रेक्षकांनी यावं असं मी सगळ्यांना पुन्हा एकदा मी 14 नोव्हेंबरला आपल्या रिमाइंड करून देतो.
Thank
डेट लक्षात ठेवा, 14 नोव्हेंबर. आणि विथ फॅमिली सगळ्यांनी जायचं आहे, मुलांना घेऊन जायचं आहे, आईवडिलांना घेऊन जायचं आहे सगळ्यांनी. आईवडिलांना विसरू नका, आईवडिलांना नेहमी सोबत ठेवत जावा, तो डायलॉग हेच असतो.
<laughs> बरोबर.
तर तुम्हाला शुभेच्छा खूप खूप
thank you, thank you so much.
Thank you. Thank you so much.
आणि तुम्ही खूप मोठे Star आपल्या रील स्टारच्या माध्यमातून आम्हाला दिसाल.
<chuckles> Yes.
Thank you.
चलो, अशा मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
नक्कीच.
धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद.
Yes.